नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील तसेच देशातील कापूस बाजाराची सध्याची स्थिती बघणार आहोत. सध्या कापूस बाजारात काय हालचाली चालू आहेत, चला तर बघूया सविस्तर. सी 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 आयकडून आतापर्यंत पासष्ट टक्के कापसाची विक्री झालेली आहे. कापूस विक्री दर प्रतिखंडी पंचावन्न हजारावरून सत्तावन्न हजार यावर स्थिरावला आहे. शिल्लक साठा वाढणार आहे अंदाजा. देशातील कापसाचा सर्वाधिक साठा सी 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 आयकडे आहे. मागील महिन्यात सी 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 आयने कापूस विक्रीचे भाव कमी केले होते, त्यामुळे व्यापारी आणि उद्योगांनी कापसाची चांगली खरेदी केली. सी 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 आयने आतापर्यंत पासष्ट लाख गाठी कापसाची विक्री केली आहे. सी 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 आय आता कापूस विक्रीचे दर पंचावन्न हजारावरून सत्तावन्न हजार रुपये प्रतिखंडी असे केले आहे. जागतिक बाजारातील मंदी आणि देशातील कमी उठाव यामुळे देशातील कापूस उत्पादन कमी राहूनही भाव कमीच होते. खुल्या बाजारात हमी भावापेक्षा कमी दर कापसाला मिळत होता. त्यामुळे शेतकऱ्यांनी यंदा सी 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 आयला मोठ्या प्रमाणावर कापूस देण्याला पसंती केली. सध्या सी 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 आय बाजारात कापूस हा टप्प्याटप्प्याने विकत आहे. सी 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 आयने सुरुवातीला कापसाचे भाव कमी केले होते, मात्र नंतर सी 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 आयने कापूस विक्रीचे दर कमी केल्यानंतर कापसाची खरेदी वाढली. उद्योग आणि व्यापाऱ्यांनी खरेदी केली. कापसाचा भाव पंचावन्न हजार ते पंचावन्न हजार पाचशे रुपये प्रतिखंडी असा होता. मात्र मागील मागणी वाढल्याने सी सी आयने विक्रीचे दर वाढवले आहेत. आता सत्तावन्न हजाराच्या दरम्यान कापसाची विक्री होत आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.